नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओ. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल या भव्य बैलगाडा शर्यतीचे नियोजन आहे आणि त्याचाच हा सुंदर व्हिडिओ. जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा यात्रेनिमित्त मौजे फुरसुंगी येथे एक भव्य दिव्य बैलगाडा शर्यत होणार आहे. शर्यतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur येणार आहे. या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकास एक दुचाकी टू व्हीलर म्हणजेच शाईन ही गाडी आहे, तर द्वितीय क्रमांकास रोख रक्कम प एक्कावन्न हजार रुपये हे बक्षीस आहे. तृतीय क्रमांकास रोख रक्कम एक्केचाळीस हजार, तर चतुर्थ क्रमांकास रोख रक्कम एकतीस हजार हे बक्षीस ठेवलेले आहे. तसेच पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम एकवीस हजार, सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम अकरा हजार, तसेच सातव्या क्रमांकासाठी रोख रक्कम सात हजार असे बक्षिसाचे स्वरूप आहे. आणि मित्रांनो, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी दोन बकरे, तर बाकी चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या क्रमांकासाठी पंचवीस कोंबड्या असे आगळे वेगळे बक्षीस आयोजकांनी या शर्यतीमध्ये ठेवलेले आहे. आणि ही शर्यत अतिशय रंगतदार होणार आहे, कारण ही शर्यत फुरसुंगी या गावामध्ये असल्यामुळे अतिशय रितसर होणार आहे. या आगळ्या वेगळ्या एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका कोहिनूर हिरा, महाराष्ट्र किंग, रुस्तमे हिंद, सप्तहिंद केसरी bakasur नक्कीच उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, सलग चार मैदानात गुलालात असलेला bakasur ही या पाचव्या गुलालासाठी सज्ज झालेला आहे आणि या बकासूरचा पैराच आहे वडकीकरांचा कॉकटेल म्हणजेच वडकीकरांचा सुंदर. अनेक मैदानांमध्ये फायनलचा मानकरी असलेला हा दुसरा किंग सुंदर आणि महाराष्ट्र किंग bakasur याची गाडी नक्कीच गुलालामध्ये राहील अशी अपेक्षा करूयात. थोड्याच वेळात आपल्याला समजेल की सुंदर आणि बकासूरची गाडी कशी पळते ते. भेटूया फुरसुंगी मैदानामध्ये, तोपर्यंत पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.